उन्हाळा ऋतू म्हणजे आयुर्वेदानुसार ग्रीष्म ऋतू. ह्या ऋतूमध्ये आपल्या शरीरामध्ये पित्त दोषाची वाढ होते. पचनशक्ती थोडीशी कमी झालेली असते. सूर्याची उष्णता खूप जास्त असल्यामुळे आपल्या शरीरात देखील पाण्याचं प्रमाण कमी कमी होत जातं. तर उन्हाळ्यामध्ये आपण स्वतःची कशी काळजी घेतली पाहिजे, कुठल्या गोष्टी आपण खाल्ल्या पाहिजे आणि कुठल्या टाळल्या पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, भरपूर प्रमाणात पाणी प्या. उन्हाळ्यात सहसा आपल्याला थंड पदार्थ खाण्याची इच्छा होते, तर थंड पदार्थ म्हणून नेहमी आईस्क्रीम किंवा कोल्ड्रिंक्स यांचाच विचार नाही केला पाहिजे. जर आपले जे पारंपरिक पदार्थ असतात, जसं कैरीचं पन्ह आहे, आवळा सरबत आहे, कोकम सरबत आहे किंवा वाळ्याचं सरबत आहे, सब्जा टाकून तुम्ही पाणी घेऊ शकता. या सर्वांमुळे शरीराला थंडावा देखील मिळतो आणि पचनक्रिया देखील सुधारते. त्यामुळे पचनाचे त्रास आपल्याला होत नाही. जी आपली सीझनल फ्रुट्स असतात, जसं उन्हाळ्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये कलिंगड मिळतं, टरबूज मिळतं, खरबूज मिळतं, तर ह्या पदार्थांचा, ह्या फळांचा जास्तीत जास्त समावेश आपण आपल्या आहारामध्ये करू शकतो, कारण यांच्यामध्ये वॉटर कंटेंट खूप जास्त असतं. तिखट, तेलकट, जंक फूड ह्यांचं सेवन उन्हाळ्यामध्ये टाळावं. यामुळे हायपर ॲसिडिटी होऊ शकते, पचनाचे आजार जसे उलटी किंवा जुलाब हे होऊ शकतात, म्हणून हे पदार्थ खाणं टाळावं. अतिशय साधा आणि तूप असलेला आहार आपण सेवन करावा, ज्यामुळे पचनक्रिया आपली चांगली राहू शकते. बाहेर पडताना दुपारच्या वेळी बाहेर पडू नये, म्हणजे सहसा बारा ते चार या वेळेमध्ये बाहेर जाणं टाळावं, कारण त्यावेळी ऊन खूप जास्त प्रमाणामध्ये असते. कपडे घालताना सिंथेटिक कपडे टाळावे, सुती कपड्यांचा, हलक्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा, म्हणजे उन्हाचा त्रास होत नाही. त्वचेचे संरक्षण करण्यासाठी सनस्क्रीन किंवा वेगवेगळ्या प्रकारचे मॉइश्चरायझर तुम्ही यूज करू शकता. घरच्या घरी आपण गुलाब पाणी किंवा ॲलोवेरा जेल यांचा देखील वापर करू शकतो. अशा पद्धतीने जर आपण फॉलो केलं तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला कुठलाच त्रास होणार नाही, उन्हाचे त्रास जाणवणार नाही आणि आपलं शरीर सुदृढ राहील.